राज्यभरात गणेश उत्सवाची धामधूम सुरू असून राज्यातील सर्वच मानांच्या श्री गणेशांच्या प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाल्या आहेत. अशातच अहिल्यानगरचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिरात देखील आज सकाळी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्या हस्ते श्री विशाल गणेश मंदिरामध्ये श्रींची विधिवत प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षकांनी नगरकरांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देत हा सण कायदा व सुव्यवस्था अबाधित राखत आनंदाने साजरा करण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांनी जनतेला केले आहे. तसेच Ahilyanagar शहरातील मानांच्या श्री विशाल गणेशाच्या प्रतिष्ठापनेचा मान मिळाला म्हणून भाग्य समजतो. नगरकरांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा असलेल्या बाप्पाच्या पूजेने आत्मिक समाधान मिळाले. या निमित्ताने जनतेच्या जीवनातील अडचणी श्री गणेशा दूर करेल अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली. जिल्ह्यामध्ये गणेशोत्सव शांततेत पार पाडावा यासाठी Ahilyanagar पोलीस दल सतर्क असून महत्त्वाचे मंदिर, त्याचप्रमाणे गणेश मंडळे तसेच मोठी गर्दी होणाऱ्या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांनी सांगितले.
या ठिकाणी नेहमीप्रमाणे आज जी गणेशाची प्रतिष्ठापना झालेली आहे, सालाबादप्रमाणे यावर्षी आपण जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय सोमनाथजी घार्गे साहेब यांच्या हस्ते ती प्रतिष्ठापना आज रोजी पार पडलेली आहे. गणेशोत्सव काळामध्ये अनेक धार्मिक, सामाजिक, आरोग्य विषय वेगवेगळे विषय हाताळले जात असतात आणि त्या दृष्टिकोनातून कार्यक्रम देखील आयोजित करण्यात येत असतात आणि त्यानुसार आम्ही वेगवेगळ्या जे धार्मिक असतील, गणेश याग असेल, अथर्वशीर्ष पठण, सामूहिक अथर्वशीर्ष पठण असेल आणि इतर धार्मिक उपक्रम जे आपण राबवतो त्यांची सर्व व्यवस्था आम्ही केलेली आहे. सामूहिक अथर्वशीर्ष पठण जे स्त्रियां सर्व नगर शहरामधील भाविक स्त्रिया या ठिकाणी येत असतात आणि अथर्वशीर्षाचं पठण 5 तारखेला अथर्वशीर्षाचं पठण आपण केलेलं आहे आणि 3 ते 5च्या दरम्यान आपण गणेश यागाचं आयोजन केलेलं आहे आणि गणेश याग जो आपल्या या ठिकाणी होतो दरवर्षी प्रमाणे जे पौराहित्य करणारे मुकुंद महाराज मुळे नाशिक हे या ठिकाणी येऊन हा संपूर्ण हे करत असतात. आणि इतर देखील जी आपण 10व्या दिवशी त्याची सुद्धा योजना आपण विसर्जनाच्या दिवशीची सुद्धा आपण केलेली आहे. दर्शनासाठी दर्शन बारी वगैरे हे ते संपूर्ण करणार आहोत. जास्तीत जास्त भाविक भक्तांना त्रास होणार नाही, त्यांचं दर्शन व्यवस्थित होईल या दृष्टिकोनातून आपण सर्व व्यवस्था लावलेल्या आहेत. आणि मला वाटतं की निश्चित अर्थानं हे 10 दिवस संपूर्ण शहरामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये हे गणेश उत्सव काळ हा शांततामय आणि चांगल्या पद्धतीनं पूर्ण धार्मिक यथाविधी सर्व पार पाडत पूर्ण होतील अशा प्रकारचा विश्वास आहे. मी माळीवाडा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आपल्या सर्व शहरवासियांना या गणेशोत्सव काळाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आज संपूर्ण देशभर किंवा जगभर श्री गणेशाची स्थापना होत आहे. त्याचबरोबर Ahilyanagar नगरीमधला मानाचा गणपती, विशाल गणपतीची आज प्रतिष्ठापना होती आणि या निमित्तानं जे पदाधिकारी आहेत, अभयजी आगरकर आहेत, श्री खरपुडे साहेब आहेत आणि ते पूर्ण टीम, त्यांनी आज मला निमंत्रित करून प्रतिष्ठापना करताना हा जो मान सन्मान दिला, म्हणजे खरं तर त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि मी माझं भाग्य समजतो, हा मानाचा गणपती आहे आणि नगरकरांचा अत्यंत म्हणजे जीवाभावाचे काय की जिव्हाळ्याचा असा हा म्हणजे काय की ही मूर्ती असते. आणि मला असं वाटतं की या निमित्तानं म्हणजे सर्वांनाच म्हणजे जे काही लोकांच्या आयुष्यातली जी विघ्न आहेत ती या निमित्तानं श्री गणेशा दूर करेल. आणि जिल्ह्यामध्येच संपूर्ण जे श्री गणेशोत्सव उत्साहामध्ये आणि शांततामय मार्गाने म्हणजे पार पडावा यासाठी Ahilyanagar पोलीस दल जे आहे ते संपूर्णपणे अलर्ट आहे आणि दक्ष आहे. आमची पूर्ण तयारी झालेली आहे. म्हणजे महत्वाच्या ठिकाणी आम्ही फिक्स पॉइंट्स लावलेले आहेत, पेट्रोलिंग आहे. महत्वाच्या ज्या काही ज्या ठिकाणी गर्दी होणारे जे काही गणपती मंडळ आहेत त्या ठिकाणी विशेष बंदोबस्त नेमण्यात आला आहे. ज्या ठिकाणी मोठे देखावे असतात त्या ठिकाणी विशेषतः चेन स्नॅचिंगचे प्रकार होऊ शकतात किंवा छेडछाडीचे प्रकार होऊ शकतात, त्या ठिकाणी महिलांचे विशेषतः स्पॉट निर्माण करण्यात आलेले आहेत. आणि त्याचबरोबर सर्वात शेवटी जी मिरवणूक असणार आहे तर त्या मिरवणुकीच्या दृष्टीने पण मिरवणुकीचे मार्ग आम्ही बघितलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत तर त्या दूर करण्यात येत आहेत. जे काही विसर्जन स्थळ आहे तर त्या ठिकाणी पण आम्ही एक व्हिजिट्स आम्ही केलेले आहेत. आणि या दृष्टीने सर्वच म्हणजे अँगलनी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे जे समाजकंटक आहेत, आम्हाला वाटतं की गणेशोत्सवामध्ये असे जे समाजकंटक आहेत हे काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करू शकतात, तर अशांवरती आम्ही कारवाई करण्याचं सुद्धा आम्ही प्लॅन केलेला आहे. त्यामध्ये जिल्ह्यामधून साधारणतः 400 पेक्षा जास्त लोकांना आम्ही या म्हणजे पिरियडमध्ये म्हणजे गणेशोत्सव पिरियडमध्ये आम्ही जिल्ह्यातून बाहेर जाण्यासाठी त्यांना आदेश देण्यात येणार आहे, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना भक्तिभावानं हा गणेशोत्सव साजरा करता यावा. या निमित्तानं सर्वांना गणेशोत्सवाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा विशाल गणपतीच्या या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं मला या ठिकाणी म्हणजे मला पूजा करता आली याबद्दल मी माझं भाग्य समजतो. धन्यवाद.